नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यस्तरीय भारतीय अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा जानेवारी दोन हजार पंचवीस इयत्ता चौथी विषय मराठी आणि गणित या प्रश्नपत्रिकेची आपण संभाव्य उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला किती मार्क्स मिळाले आहेत ते मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. बघा, नेहमीप्रमाणे व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी अजूनही आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या या Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन विषयांच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. बघा, इथे पहिला प्रश्न आहे. पहिला प्रश्न बघा इथे मराठीमध्ये डोळा या शब्दासाठी समानार्थी असलेला शब्द पर्यायातून निवडा. मग बघा, लोचन, चक्षु, नयन, अ ब क हे तीनही योग्य आहेत, म्हणून मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, काल झालेल्या काव्य संमेलनात माझ्या काकाने सुंदर कविता सादर केली. या वाक्यात उद्देश भागात किती शब्द आले आहेत? मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, या चौकटीतील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार केल्यास त्यातील मधले अक्षर पर्यायातून निवडा. मग याच्यापासून वाचनालय शब्द तयार होतो. मग मधले अक्षर बघा ना आहे, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, राधाने पिकत घातलेल्या आंब्याच्या टिंबटिंब एक आंबा घेतला. वरील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य शब्द समूह समूहदर्शक शब्द पर्यायातून निवडा. मग पिकत घातलेल्या आंब्यांची काय असते अडी, मग आंब्यांच्या अडीतून एक आंबा घेतला, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी जोडशब्द नसलेला पर्याय निवडा. रोगराई जोडशब्द आहे, पालापाचोळा पण जोडशब्द आहे, साधू संत पण जोडशब्द आहे, श्रमदान हा जोडशब्द नाही, म्हणून मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद तयार होण्यासाठी वरील खालील परिच्छेदांमध्ये वाक्यातील रिकाम्या जागी पर्यायातून योग्य शब्द निवडा. सहावा प्रश्न आहे बघा, सहावा, सातवा आणि आठवा हे तीनही प्रश्न एकमेकांशी रिलेटेड आहेत. या सणादिवशी टिंबटिंबची पूजा करतात. सातवा प्रश्न वाचूया आपण. आजच्या दिवशी सर्वजण सोने म्हणून टिंबटिंब देतात घेतात. मग बघा, आपण सोनं म्हणून काय देतो? आपट्याची पानं देतो. म्हणजेच मग या सणादिवशी आपण कशाची पूजा करतो? तर शस्त्रांची पूजा करतो. म्हणून मग सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शस्त्रांची पूजा केली जाते आणि त्या दिवशी आपट्याची पाने सोनं म्हणून देतात पण आणि घेतात पण. या सणाला विजयादशमी असे म्हणतात. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. बघा, पुढचा प्रश्न बघूया. नववा प्रश्न आहे, खालील शब्दांपासून अर्थपूर्ण वाक्य तयार केल्यास त्यातील चुकीचा भाग ओळखा.
मग बघा इथे महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. मग नागपूर हा चुकीचा शब्द आहे, कारण नागपूर ही आपली काय आहे, उपराजधानी आहे, म्हणून मी इथे राजधानी आहे, म्हणून मी इथे चुकीचा शब्द आहे नागपूर, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, खालील पर्यायातील निश्चितपणे अनेकवचनी शब्द निवडा. एक कागद अनेक पण कागदच असतात, बरोबर आहे. एक बी अनेक बिया, एक खेडे अनेक खेडी, एक जळू अनेक जळवा. मग हे तीनही शब्द एकवचनी आहेत, पण बघा पहिला शब्द एकवचन आणि अनेक वचनामध्ये सारखाच आहे, म्हणून मी इथे अनेकवचनी शब्द आहे कागद, पर्याय क्रमांक एक. अकरावा प्रश्न आहे, कुत्र्याचा प्रामाणिकपणा आपल्या सर्वांना माहीत आहे. वरील वाक्यात किती नामे आलेली आहेत? मग बघा कुत्रा हा एक नाम आहे आणि प्रामाणिकपणा आपल्याला माहिती आहे विशेषणाबद्दल, अ, विशेषणाचंच हे नाम आहे की नाही, म्हणून मग कुत्रा आणि प्रामाणिकपणा हे दोन नामे आहेत, म्हणून मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. बघा आपल्याला उतारा दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि आपण आपल्या प्रश्नांची उत्तरं काय करायचे आहेत. बारावा प्रश्न बघूया. झाडाचा पाया कोणामुळे भक्कम होतो? आता उतारा वाचला की आपल्या लगेच लक्षात येतो बघा, परंतु जेवढी खोल मुळे असतात तेवढा झाडाचा पाया भक्कम असतो, म्हणजे कुणामुळे, मुळांमुळे. मग बघा पर्याय क्रमांक चार मध्ये मुळे आहे हा शब्द, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे बाराव्याचं पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, आपला कोणी सन्मान करावा अशी भावना कोणाच्या मनातून निघून गेलेली असते असे उतार्यात सांगितले आहे. मग बघा उतारा पूर्ण विद्वत्तेबद्दल आहे, विद्वान माणसांबद्दल आहे. पूर्ण आपण उतारा वाचू शकता. मग याचं आपलं उत्तर आहे की विद्वान असलेल्या माणसाच्या, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, विद्वत्तेविषयी खालीलपैकी चुकीचे विधान कोणते? आपण उतारा वाचला की आपल्या लगेच लक्षात येते ती क्षणात मिळवता येत नाही, बरोबर आहे, विद्वत्ता ही क्षणात मिळवता येत नाही, हे बरोबर वाक्य आहे. तिला कोणी चोरून घेऊ शकत नाही, हे पण बरोबर आहे. ती वेळेच्या सदुपयोगाने मिळते, हे पण बरोबर आहे. तिला मिळवण्यासाठी खूप धनसंपत्ती लागते, हे चुकीचं विधान आहे, कारण बघा इथे आपल्याला उतार्यामध्येच दिलेलं आहे ती मिळवण्यात खूप धनसंपत्ती खर्ची घालावी लागत नाही आणि ते लागते असं सांगितलं, म्हणून मग हे विधान चुकीचं आहे. मग आपल्याला चुकीचंच विधान विचारलं होतं, म्हणून मग इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, विद्वान या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द पर्यायातून निवडा. मग विद्वान त्याचा विरुद्धलिंगी आहे विदुषी, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया, लोभी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. मग लोभी त्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे निर्लोभी. अबब किती उंच ही झाडे या वाक्यात कोणते विरामचिन्ह येईल? मग इथं कोणतं विरामचिन्ह येणार आहे तर उद्गार चिन्ह, म्हणजे या पद्धतीचं. पुढचा प्रश्न बघा, पोटात खड्डा पडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ पर्यायातून निवडा. पोटात खड्डा पडणे म्हणजे खूप भीती वाटणे, पर्याय क्रमांक चार.
सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष या शब्द समूहाबद्दल एक शब्द पर्यायातून निवडा. मग त्याला आपण कल्पवृक्ष म्हणतो. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. विसावा प्रश्न आहे, कृष्णाजी केशव दामले यांचे टोपण नाव पर्यायातून निवडा. मग त्यांचं टोपण नाव आहे केशवसूत. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, वारकरी मंडळी वारी घेऊन वारीला गेले. आता बघा वारी या शब्दाचे किती अर्थ आहेत बघा. वारी या शब्दाचे यात्रा, पाणी आणि नियमित फेरी असं आपण म्हणतो. नियमित फेरी एवढे अर्थ आहेत, हे तीन अर्थ आहेत. आता बघा याच्यामध्ये पाणी घेऊन वारीला जातील का नाही, मग पाणी ह्या येणार नाही, हा पर्याय येणार नाही. पायी जाणे येणे हे पण येणार नाही. आता बघा वारी घेऊन, मग एकतर इथे नियमित, आता इथं वारीला गेले म्हणजे यात्रेला गेले, इथे या शब्दाचा अर्थ यात्रा असेल आणि या शब्दाचा अर्थ नियमित फेरी. मग आपल्याला अधोरेखित केले वारी घेऊन, मग नियमित फेरी घेऊन वारीला गेले. माझ्या मते हे उत्तर आहे. जर याचं आपलं काही वेगळं उत्तर असेल यापेक्षा तर मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा, याचा सगळ्यांनाच फायदा होईल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हेच उत्तर आहे, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया. खालील शब्दांच्या यादीत संगणकाशी संबंधित असलेले किती शब्द आले आहेत? बघा keyboard, mouse, C P U, light, watch, table हे शब्द नाहीत. मग किती आहेत? एक, दोन, तीन. मग तीन कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आहे, कविता काळजीपूर्वक वाचायची आणि उत्तर आपल्याला निवडायचे आहेत. प्रश्न बघूया आपण. कवी ओढ्या कवी ओढ्याकाठी कशासाठी गेला होता? बघा आठवते ना, ओढ्याकाठी आपल्या घरची गाय घेऊन धावत होतो, चरावयाला सोडून तिज पारंब्यावर लोंबत होतो. मग गाय चरायला आहे की नाही, म्हणून मी इथं उत्तर काय? पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, पोहणे या शब्दाचा या अर्थाचा कोणता शब्द कवितेत आला आहे? बघा डोहामध्ये स्वैर डुंबणे, मग पोहण्यासाठी डुंबणे हा शब्द आलेला आहे, पर्याय क्रमांक चार. कवीची बोटे कशाच्या चिकामुळे चिक चिकटून बसली होती? मग इथे बघा करवंदाचा चीक बिलगता बोटे आपली बसली चिकटून, मग कुणाचा? करवंदाचा. मग करवंदीच्या, पर्याय क्रमांक एक. पुढचे प्रश्न बघूया. विभाग दोन गणित, प्रश्न क्रमांक सव्वीस ते प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर. सव्वीसावा प्रश्न बघा, आपल्याला इथे पदावली दिले, पाच भागिले पाच गुणिले दोन गुणिले शून्य बरोबर किती? आता बघा भागाकार गुणाकार आपल्याला पहिल्यांदा करायचा आहे. मग बघा पाचला जर आपण पाचने भागलं तर इथे एक उत्तर येते, गुणिले दोन गुणिले शून्य, बे के बे गुणिले शून्य, कोणत्याही संख्येला शून्यने गुणले की उत्तर किती येतं? शून्य. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. एक ते शंभरमध्ये दोन अंकी संयुक्त संख्या किती आहेत? आता आपल्याला इथे दोन अंकी विचारलेत. बघा एक ते शंभरमध्ये एकूण चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत, एकूण चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. आता कशा, तर पंचवीस मूळ संख्या आणि एक ही नैसर्गिक संख्या असे सव्वीस हे कट झाले, पंचवीस मूळ संख्या आणि एक नैसर्गिक संख्या असे सव्वीस कट झाले आणि एकूण चौऱ्याहत्तर आहेत. आता याच्यामध्ये बघा याच्यामध्ये कोणकोणते अंक? चार, सहा आणि नऊ. चार, सहा आणि नऊ आणि शंभर हे चार अंक संयुक्त संख्याच आहेत, की नाही? पण आपल्याला काय सांगितलं, फक्त दोन अंकी संख्या. मग बघा हे एक अंकी तीन संख्या आणि शंभर ही पण संयुक्त संख्या आहे, पण ती पण तीन अंकी, आपल्याला दोन अंकी पाहिजेत. म्हणून मी या चौऱ्याहत्तर मधून पण ह्या चार संख्या आपण जर वजा केल्या तर मग एकूण दोन अंकी संख्या किती आहे तर सत्तर. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सत्तर. पुढचा प्रश्न बघूया. त्रेसष्ट दशांश चिन्ह तीन सहा हा दशांश अपूर्णांक पर्यायातून निवडा. मग बघा त्रेसष्ट दशांश चिन्ह तीन सहा पर्याय क्रमांक दोन, त्रेसष्ट दशांश चिन्ह तीन सहा पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, एका बागेची लांबी पंच्याहत्तर मीटर व रुंदी चाळीस मीटर आहे तर त्या बागेचे क्षेत्रफळ किती चौमी असेल? बघा ही बाग आहे, आयताकृती दिली, लांबी रुंदी दिली, त्यावरती आयताकृती बाग आहे, लांबी आहे पंच्याहत्तर, रुंदी आहे चाळीस. म्हणजे इथे आपल्याला काय करायचं आहे, आयताचं अं, काय सांगितलं आपल्याला, बागेचे क्षेत्रफळ, म्हणजे आयताचं आपल्याला काय करायचं आहे क्षेत्रफळ, म्हणजेच बागेचं क्षेत्रफळ. मग आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी, लांबी आहे पंच्याहत्तर गुणिले रुंदी आहे चाळीस. मग बघा इथे पंच्याहत्तर गुणिले चाळीस, आपण थोडा वेळ हा शून्य बाजूला ठेवूया. चारा पंचे वीस, हातचाला आले दोन, चारा सत्ता अठ्ठावीस, हातचा दोन अठ्ठावीस, एकोणतीस तीस, आणि हा शून्य आता आपण इथे घेऊया. मग आपलं उत्तर किती आलं तीन हजार. क्षेत्रफळ नेहमी चौरस मीटर असतं, म्हणून मग आपलं उत्तर आलंय तीन हजार चौरस मीटर. मग बघा तीन हजार चौरस मीटर, पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे चौदा ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहिली जाते? मग बघा चौदा म्हणजे काय, दहा अधिक चार. मग दहासाठी रोमन संख्या चिन्ह आहे एक्स आणि चारसाठी I V. मग बघा X I V, X I V, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. वीस ग्रोस कागद म्हणजे किती डझन कागद? मग बघा एक ग्रोस, आधी आपल्याला सूत्र माहीत पाहिजे. मग एक ग्रोस कागद म्हणजे किती, तर एक ग्रोस म्हणजे बारा डझन. मग बघा एक ग्रोस म्हणजे जर बारा डझन, तर मी इथे घेतलं दहा ग्रोस, दहा ग्रोस म्हणजे किती, एकशे वीस डझन आहे की नाही. आणि आपल्याला काय विचारलं वीस ग्रोस, मग दोन ग्रोस म्हणजे बघा दहा ग्रोस म्हणजे एकशे वीस, मग इथे वीस ग्रोस म्हणजे किती, याच्या याला दोन निवडूया, बारा दुने चोवीस आणि हा एक शून्य, दोनशे चाळीस डझन. आता इथे बारा डझन म्हणजे एकशे चव्वेचाळीस हे कागद, हे सूत्र आपलं पाठच पाहिजेत. आपल्याला विचारलं काय वीस ग्रोस कागद म्हणजे किती डझन कागद, मग वीस ग्रोस कागद म्हणजे दोनशे चाळीस डझन कागद, डझनामध्ये काढायचं होतं म्हणून आपण डझनामध्ये काढलं. मग दोनशे चाळीस कुठे आहे तर बघा पर्याय क्रमांक एक मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया.
सव्वा सात वाजता घड्याळाच्या तास व मिनिट काट्यामध्ये कोणत्या प्रकारचा कोन तयार होईल? सव्वा सात म्हणजे काय, सात वाजून पंधरा मिनिटं. मग पंधरा मिनिटं इथे होतात बघा, पाच दहा पंधरा मिनिटं इथे होतात आणि सात वाजून म्हणजे सातच्या थोडा पुढे, म्हणजे या पद्धतीनं, बरोबर आहे. मग बघा बरोबर इथे असता असा तर काटकोन झाला असता, मग काटकोनापेक्षा मोठा आहे म्हणजे कोणता कोन, विशाल कोन. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पंच्याहत्तर शतक. मग बघा आपल्याला माहिती आहे एक शतक म्हणजे शंभर, मग पंच्याहत्तर शतक म्हणजे सात हजार पाचशे, दोन शून्य द्यायचे, अधिक एकशे पंचवीस दशक, एक दशक म्हणजे दहा, मग एकशे पंचवीस दशक म्हणजे एक शून्य द्यायचा. यांची बेरीज सांगितली आपल्याला, शून्य अधिक शून्य शून्य, शून्य अधिक पाच पाच, पाच आणि दोन सात, सात आणि हा एक आठ. मग आपलं उत्तर किती आलंय, आठ हजार सातशे पन्नास. मग बघा बरं आठ हजार सातशे पन्नास पर्याय क्रमांक चार मध्ये आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. इष्टिका चितीच्या कडांची व शिरोबिंदूंची संख्या अनुक्रमे किती? ज्यावेळेस अनुक्रमे विचारतात ज्या त्यावेळेस क्रमानेच लिहायचं. आधी कडा विचारलं तर कडाच आल्या पाहिजेत आणि मग शिरोबिंदू आले पाहिजेत. मग इष्टिका चिती म्हणजे वीट, आपला कंपास, आपली वही, अशा आयताकृती चौकोनी वस्तू, आयताकृती वस्तू आहे की नाही. मग बघा त्याला किती कडा, कडा म्हणजे बाजू, बाजू किती असतात बारा, आणि शिरोबिंदू म्हणजे कोपरे किती असतात आठ. मग बारा आणि आठ कुठे आहे बघा, तर इथे आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. एका वर्षी प्रजासत्ताक दिन सोमवारी आला असेल तर त्या वर्षी शिवजयंती कोणत्या दिवशी येईल? मग बघा बघा एका वर्षी प्रजासत्ताक दिन सोमवारी होता. प्रजासत्ताक दिन कधी असतो? सव्वीस जानेवारी. ज्यावेळेस आपल्याला प्रजासत्ताक दिन माहिती आहे त्याच वेळेस आपण उत्तर काढू शकतो, म्हणून आपल्याला हे सगळे माहीत पाहिजे दिनविशेष, की कोणत्या तारखेला कोणता दिवस असतो हे आपल्याला माहीत पाहिजे. मग प्रजासत्ताक दिन असतो सव्वीस जानेवारीला, मग वार आहे सोमवार, आपल्याला दिलेली माहिती आहे या पद्धतीने लिहून घ्यायची. शिवजयंती, मग शिवजयंती कधी असते तर एकोणीस फेब्रुवारीला. मग आपल्याला एकोणीस फेब्रुवारीचा वार काढायचा आहे. मग आता बघा सव्वीस जानेवारीला सोमवार आहे, जानेवारी महिना किती दिवसांचा असतो? एकतीस दिवसांचा. सव्वीस तारखेचा वार आपल्याला माहिती आहे, म्हणून मग काय करायचं आहे, या एकतीस मधून सव्वीस वजा करायचे, मग राहतात किती दिवस तर बघा पाच दिवस राहतात पुढे, सव्वीस, त्याच्यानंतर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, पाच. आणि आपल्याला एकोणीस फेब्रुवारीचा वार पाहिजे, मग फे जानेवारीच्या नंतर लगेचच फेब्रुवारी महिना आहे, म्हणून मी इथे लिहून घ्यायचं एकोणीस. या दिवसांची काय करायचे बेरीज, मग एकोणीस आणि पाच किती होतात वीस, चोवीस, किती होतात चोवीस. मग या एकूण दिवसांना सातने भागायचं, बघा चोवीस भागिले सात. आता सातनेच का भागायचं तर आठवड्याचे वार असतात सात, मग सात त्रिक एकवीस, चोवीस मधून एकवीस गेले बाकी आली तीन. मग या सोमवारच्या पुढे तीन दिवस पुढे जायचं, सोमवार, त्याच्यानंतर बघा मंगळवार, बुधवार आणि मग गुरुवार. मग एकोणीस फेब्रुवारी म्हणजे शिवजयंती कधी येणार आहे तर गुरुवारी. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया.
खालीलपैकी कोणती संख्या त्रिकोणी संख्या सुद्धा आहे व चौरस संख्या सुद्धा आहे? मग बघा छत्तीस ही संख्या त्रिकोणी संख्या पण आहे आणि चौरस संख्या पण आहे. चौरस संख्या म्हणजे वर्ग संख्या पण आहे, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन छत्तीस. पुढचा प्रश्न बघा, सदतीसावा प्रश्न आहे, पंचवीस दशांश चिन्ह त्रेसष्ट या दशांश अपूर्णांकातील पाच या अंकाची स्थानिक किंमत किती? आता बघा हे एककाचं घर आहे आणि हे दशकाचं घर आहे आणि हे एक ह्याला आपण दशांश आणि शतांश असं वाढत जातं. मग आपल्याला पाचची स्थानिक किंमत विचारली, मग पाच एककाच्या घरात आहे म्हणून मग पाचची स्थानिक किंमत काय, पाच एकक म्हणजेच पाच, पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? बघा सगळ्यांचा छेदच समान आहे, म्हणजे याचा अंश मोठा तोच अपूर्णांक मोठा. मग बघा इथे दोन एक तीन चार याच्यामध्ये चार मोठा आहे म्हणून मग चार अंश छेद पाच हा अपूर्णांक कसा आहे, मोठा आहे. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. आठ हजार सातशे एकोणतीस भागिले सात, बघा सात एके सात, आठातून सात गेले एक राहिला, वरून घेतले हे सात, सातच्या पड्यामध्ये सतरा नाही आहेत, मग सात एके सात, सात दुने चौदा, सातातून चार गेले तीन राहिले, वरून हा दोन खाली घेतला, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस, किती आली बाकी इथे चार, आणि वरून हे नऊ खाली घेतले, साती साती एकोणपन्नास वजाबाकी आली शून्य. मग आपलं उत्तर किती आलं एक हजार दोनशे सत्तेचाळीस. मग बघा एक हजार दोनशे सत्तेचाळीस पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. एक तास अधिक पाच सेकंड बरोबर किती सेकंड? मग बघा आपल्याला मिळते एक तास म्हणजे साठ मिनिट, एक तास म्हणजे साठ मिनिट आणि छत्तीसशे सेकंड. एक तास म्हणजे जर साठ मिनिट, एका तासाचं मिनिटांमध्ये साठ मिनिटं आणि सेकंदांमध्ये छत्तीसशे सेकंद असतात आणि हे वरचे अधिक पाच सेकंद, हे अधिक पाच सेकंद यांची जर आपण बेरीज केली तर बघा शून्य अधिक पाच पाच, शून्य शून्य सहा आणि हे तीन, तीन हजार सहाशे पाच. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, एका वर्तुळाला किती त्रिज्या असतात? आता बघा हा वर्तुळ आहे, त्रिज्या म्हणजे काय तर बघा वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून अशा रेषा काढतात, त्याला आपण काय म्हणतो त्रिज्या. मग हे आपण कितीही काढू शकतो, असंख्य, म्हणून मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार असंख्य. पुढचा प्रश्न बघूया, शेजारील आकृतीची परिमिती किती येईल? आता परिमिती म्हणजे माहिती आहे आपल्याला काय, चारही बाजूंची बेरीज, म्हणजे दिलेल्या आकृतींच्या सर्व बाजूंची बेरीज, त्याला आपण परिमिती म्हणतो. मग बघा ही सहा आहे तर ही पण सहा आहेत, कारण बघा इथे बरोबर चिन्ह दिले म्हणजे समोरासमोरील बाजू सेम आहेत. मग इथे लिहून घेऊया आपण सहा अधिक हे सहा. आता बघा ही प्रत्येक बाजू इथे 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 सगळ्या सेम आहेत आणि तीन सेमी दिले, म्हणजे ही पण तीन सेमी, ही पण तीन सेमी, ही पण तीन, ही पण तीन आणि ही पण तीन. मग बघा तीन एके तीन, तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा. मग इथे लिहून घेऊया हे अधिक पंधरा. आता इकडची पंधरा असेल का नाही, तर बघा हे हे धरायचं नाही, बघा हे त्याच्यानंतर बघा हे, बघा हे, हे आणि हे, म्हणजे तीन, सहा आणि हे नऊ. मग इकडची बाजू किती आहे? नऊ सेमी आहे, म्हणून हे अधिक नऊ, कारण हे आतमध्ये वळलेलं असं धरायचं नाही आहे आपल्याला, फक्त एवढ्या उभ्याच्या बाजू आहेत त्याच धरायच्यात अखंड. मग बघा आता यांची जर आपण बेरीज केली तर बेरीज येते नऊ आणि पाच चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, दोन, दोन आणि एक तीन, किती आलं? छत्तीस सेमी. मग या आयताची या आकृतीची परिमिती आहे छत्तीस सेमी, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न पाच लाख एक हजार सहा. मग बघा ह्या संख्या लिहिताना आपण या पद्धतीने मांडायचं आहे, एकक, दशक, शतक, हजार आणि हे दश हजार आणि मग हे लाखाचं घर. मग पाच लाख, लाखाच्या घरात पाच लिहून ठेवूया, पाच लाख एक हजार, हजाराच्या घरामध्ये एक लिहूया आणि सहा, सहा एकक, म्हणजे ते काहीच नाही तिथे शून्य द्यायचे. मग आपले उत्तर किती आले? पन्नास शंभर सहा. मग बघा पन्नास शंभर सहा, मी मुद्दामच म्हणते पन्नास शंभर सहा, कारण एक जरी शून्य इकडे तिकडे झालं तरी आपलं उत्तर बदलण्याची शक्यता असते, म्हणून मग इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, शेजारील आकृतीत छायांकित भाग अपूर्णांकात दाखवा. एकूण भाग मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एकूण भाग आहे आठ, छायांकित म्हणजे रंगवलेला, एक दोन तीन, रंगवलेला भाग वर तीन अंश छेद आठ. मग बघा तीन अंश छेद आठ, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, आता याच्यामध्ये बघा बेचाळीस आणि एकोणपन्नास मध्ये जर कितीचा फरक असेल तर इथे सातचा फरक आहे, या दोघांमध्ये आठचा फरक आहे, या दोघांमध्ये नऊचा फरक आहे, या दोघांमध्ये दहाचा फरक आहे. मग बघा सात आठ नऊ दहा, मग दहाच्या पुढे अकरा, मग बघा सहा आणि एक सात, सात आणि हा एक आठ, सत्याऐंशी. बघा बरं आहे का सत्याऐंशी, तर आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, दोन हजार रुपयांमध्ये पाच रुपयांच्या किती नोटा येतील? म्हणजे बघा पाच रुपयांच्या किती नोटा घेतल्यावर दोन हजार रुपये होतात. आता काय करायचं, या पाचचा पाढा वीस पर्यंत म्हणा, पाच चोक वीस, बघा हे वीस इथपर्यंत कट झाले, दोन शून्य राहिलेत, मग ते ह्याच्यावर द्या, किती राहिले चारशे. बघा पाच चोक वीस आणि हे दोन शून्य बरोबर येत आहेत. मग आपलं उत्तर किती, पाचच्या चारशे नोटा घेतल्यावर दोन हजार रुपये होतील, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चारशे. पुढचा प्रश्न बघूया, तीन किलोमीटर म्हणजे किती मीटर? किलोमीटर हे मोठं एकक आहे, एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर, मग तीन किलोमीटर बरोबर तीन हजार मीटर, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संख्येला दोन व तीन निःशेष भाग जातो? आता बघा इथे दोन आहे, इथे चार आहे, इथे सहा आहे आणि इथे सहा आहे, सगळ्या संख्येला दोनने भाग जातो, पण तीनने केला पाहिजे ना. मग तीनची कसोटी काय सांगते आपल्याला की ज्या संख्या दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करायची आणि त्या अंकांच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तरच त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. मग आपण डायरेक्ट उत्तराकडे जाऊया. बघा सहा आणि एक सात, सात आणि आठ चौदा आणि एक पंधरा, किती ह्यांची बेरीज झाली पंधरा. मग बघा तीना पाची पंधरा, मग या पंधराला जर तीनने भाग जातो तर या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, लहानात लहान पाच अंकी संख्या. आता लहानात लहान पाच अंकी संख्या म्हणजे बघा एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक घ्यायचं आणि त्याच्यापुढे तेवढे शून्य मांडायचे, बरोबर पाच अंकी झाली. आणि मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या, मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या नऊ आहे. याच्यातील फरक, फरक म्हणजे वजाबाकी. आता आपल्याला माहिती आहे आपण चौथीचे विद्यार्थी आहोत, शून्यातून नऊ जात नाही, आपण इथे दहा घेतो आणि इथे सगळीकडे नऊ नऊ आणि नऊ या पद्धतीने लिहून घ्यायचं. दहातून नऊ गेला एक, नवातून नऊ शून्य, नवातून नऊ शून्य आणि हे नवाशे नऊ. मग आपले उत्तर आले नऊशे आणि हा एक आहे म्हणजे नऊ हजार एक. मग बघा इथे नऊशे आणि हा एक, पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पन्नासावा प्रश्न, पंधरा मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती मंडपासाठी किती मीटर लांबीची झालर लागेल? मग बघा पंधरा मीटर बाजू असलेल्या, आता पंधरा मीटर बाजू म्हणजे हे चौरसाकृती आहे या पद्धतीनं, हं? तर आपल्याला झालर, मग आपल्याला माहिती आहे झालर आपण कडेने लावतो, म्हणजेच इथे काय करायचं आपल्याला चौरसाचं परिमितीचं सूत्र वापरायचं. मग चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे, अ, चार गुणिले बाजू हे सूत्र आहे. मग चार गुणिले एक बाजू किती आहे पंधरा, मग पंधरा एके पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचवीस, पंधरा चौक साठ, मग काय साठ मीटर. बाजू कशामध्ये दिली मीटरमध्ये, म्हणून मग साठ मीटर. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा यापुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.